नमस्कार मंडळी, आज आपण पितृपक्षात घरोघरी बनवली जाणारी पाटवडी बनवणार आहोत. ही वडी खूपच कमी साहित्यात बनवून होते. माझ्या या पद्धतीने जर तुम्ही वडी बनवाल तर तुमची वडी कधीच फेल जाणार नाही. या वडीला बऱ्याच ठिकाणी थापटवडी, थापवडी, पातोडी अशी बरीच नावे आहेत. तर आज मी तुम्हाला ही पाटवडी बनवताना बेसनच्या गुठळ्या होऊ नये म्हणून एक खास ट्रिक सांगितलेली आहे. तर रेसिपी नक्की पूर्ण पहा. आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि नवीन असाल चॅनलवर तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर रेसिपीला सुरुवात करूयात. तर ही रेसिपी बनवण्यासाठी सगळ्यात आधी आपण एक वाटण बनवणार आहोत. तर मी इथे काही साहित्य घेतलेलं आहे. तर हे साहित्य आता मिक्सरच्या भांड्यात घालायचं आहे. मूठभर कोथिंबीर, 15 ते 20 कढीपत्त्याची पानं, 2 हिरव्या मिरच्या अशा तोडून घालायच्या आहेत. 1 इंच आल्याचा तुकडा आणि 7-8 लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत. 1 चमचा जिरं घालायचं आणि पाणी न घालता आपल्याला असंच पल्स मोडवर वाटून घ्यायचं आहे मिक्सरला. तर हे बघा, असं जाडसर भरड करून घेतलेली आहे. या वाटणामुळे पाटवडीला सुगंध खूपच मस्त येतो. तर आता पाटवडी बनवण्यासाठी इथे मी 1 वाटी बेसन घेतलेलं आहे. पाटवडी बनवताना बेसनाचा वापर केला जातो आणि बेसन जेव्हा आपण गरम कढईमध्ये किंवा पॅनमध्ये घालतो त्यावेळेला गुठळ्या याच्या बनतात. तर बेसनाच्या गुठळ्या बनू नये म्हणून एक ट्रिक मी तुम्हाला सांगणार आहे. तर बेसन आपण आधी एका मोठ्या दुसऱ्या मिक्सिंग बाउलमध्ये काढून घ्यायचं आणि जितकं बेसन घेतलं आहे त्यासारख्याच वाटीने 1 वाटी पाणी घालायचं. 1 वाटी बेसनाला 1 वाटी पाणी घालायचं आणि विस्करने हे छान मिक्स करून घ्यायचं, म्हणजे चांगलं घोटून घ्यायचं आणि याच्या गुठळ्या चांगल्या मोडून घ्यायच्या. तुम्ही बेसन पाण्यात घालून थोडा वेळ ठेवू शकता आणि त्यानंतर विस्करच्या साहाय्याने जर मिक्स केलं, चांगलं याला घोटलं तर यामधल्या सगळ्या गुठळ्या मोडल्या जातात. तुम्ही डायरेक्ट जर पाटवडी बनवताना बेसन घातलं आणि नंतर पाण्याचा वापर केला किंवा पाणी आधी घातलं आणि नंतर डायरेक्ट कढईमध्ये बेसन घातलं तर याच्या गुठळ्या बनतात आणि पाटवड्या चांगल्या होत नाहीत. तर अशा पद्धतीने आधी आपण हे मिश्रण बनवून ठेवून नंतर जर याच्या पाटवड्या बनवल्या तर अजिबात गुठळ्या होत नाहीत. तर पाटवडी बनवण्यासाठी आपलं हे बेसनाचं मिश्रण जे आहे ते तयार झालेलं आहे. पहा किती स्मूथ असं मिश्रण तयार आहे. आता पाटवडी बनवण्यासाठी जाड बुडाची कढई किंवा नॉनस्टिक पॅन घ्यायचा आहे. सगळ्या बाजूनी तेल पसरवून घालायचं. गॅसची फ्लेम इथे मी लो टू मीडियम ठेवलेली आहे. 1 चमचा मोहरी, 1 चमचा जिरं घालायचं. जिरं आणि मोहरी खमंग भाजलं गेलं, तडतडलं की यामध्ये थोडीशी हिंग घालायची आहे.
याला मस्त खमंग असा सुगंध आला की यामध्ये आपण जे वाटण केलं होतं ते 1 चमचा वाटण यामध्ये घालायचं आहे आणि वाटण छान यावर परतवून घ्यायचं तेलावर. यामुळे काय होतं, पाटवडीला खूपच छान सुगंध येतो आणि खायला तर खूपच चविष्ट लागते. तर आता मी गॅस स्लो केलेला आहे आणि स्लो गॅसवरच हे वाटण जे घातलेलं आहे ते छान परतवून घेतलेलं आहे. आता पाटवडीला सुंदर रंग येण्यासाठी 1 चमचा हळद घालायची आहे. आपण ज्या वाटीने पाणी मोजून घेतलेलं होतं, ज्या वाटीने बेसन मोजून घेतलेलं होतं त्याच वाटीने 1 वाटी इथे मी पाणी घातलेलं आहे. सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि याला एक चांगला खळखळून कड काढून घ्यायचा, चांगली एक उकळी काढून घ्यायची. सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तर तुम्ही पाहू शकता याला मस्त खळखळून एक उकळी आलेली आहे. आता आपण जे बेसनाचं मिश्रण बनवून ठेवलं होतं ते पुन्हा एकदा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. खाली तळाला बेसन लागलं असेल तर ते व्यवस्थित मिक्स होतं आणि हे बेसनाचं मिश्रण यामध्ये घालायचं. चवीप्रमाणे मीठ घालायचं आणि एकसारखं व्यवस्थित मिक्स करत राहायचं आहे. अशा पद्धतीने ढवळत मिक्स करायचं आहे. गॅसची फ्लेम मी स्लो केलेली आहे. तुम्ही पाहू शकता हळूहळू हे मिश्रण घट्ट होत आलेलं आहे. आपण यामध्ये हळद घातलेली आहे. हळदीचा रंग देखील याला सुरेख येत चाललेला आहे. जसजसं हे मिश्रण घट्ट होत राहील तसतसं याला हळदीचा रंग अजून सुरेख येत राहील. लक्षात असू द्या, इथे मी गॅसची फ्लेम एकदम स्लो ठेवलेली आहे आणि स्लो फ्लेमवरच हे एकसारखं तळापासून व्यवस्थित मिक्स करत राहायचं आहे. यामध्ये काही बेसनाच्या गुठळ्या असतील तर अशा पद्धतीने चांगल्या मोडून काढायच्या आहेत, म्हणजे पाटवडी छान थापली जाते, अजिबात त्याला कुठेही चिरा पडत नाहीत. व्यवस्थित एकसारखं मिक्स करत राहायचं आहे. टोटली आता 3 मिनिटं झालेली आहेत. तर हे बघा, हळूहळू हे मिश्रण अजून थोडंसं घट्ट होत आलेलं आहे. आपल्याला हे मिश्रण अजून घट्ट पाहिजे. एकसारखं अशा पद्धतीने मिक्स करत राहायचं आहे. 4 ते 5 मिनिटात हे मिश्रण हळूहळू घट्ट होत आलेलं आहे. तुम्ही पाहू शकता आता ही पाटवडी बनवण्यासाठी आपलं मिश्रण तयार आहे. आता आपण पाटवडी थापून घेऊया. तर पाटवडी थापण्यासाठी इथे मी एक प्लेट घेतलेली आहे. प्लेटमध्ये 1 चमचा तेल घालायचं आणि ब्रशच्या साहाय्याने किंवा हातानेच या प्लेटला सगळं तेल लावून घ्यायचं, चांगलं ग्रीस करून घ्यायचं. ज्यामुळे काय होतं, पाटवडी आपण जेव्हा थापतो तेव्हा ती प्लेटला चिकटत नाही. आता आहे बेसनाचं जे मिश्रण आहे ते या प्लेटमध्ये गरम असतानाच घालून घ्यायचं. लक्षात असू द्या, हे मिश्रण थंड करायचं नाही, गरम असतानाच सगळं मिश्रण या प्लेटमध्ये घालून घ्यायचं. थंड झालं तर पाटवडी व्यवस्थित थापता येणार नाही. आता स्पॅच्युलाच्या साहाय्याने किंवा वाटीने किंवा हाताने थोडंसं याला पाणी लावायचं आहे आणि अशा पद्धतीने ही वडी छान थापून घ्यायची. एकसारखी व्यवस्थित थापली जाते. गरम मिश्रण असताना पाटवडी व्यवस्थित थापली जाते.
हे बघा, अशा पद्धतीने ही थापून घ्यायची. जर थापत नसेल तर थोडंसं पाण्याचा हात याला लावायचा. पाटवडी बनवताना महत्त्वाची गोष्ट म्हणजे बेसनाचं मिश्रण परफेक्ट असलं तर तुमची पाटवडी एकदम व्यवस्थित बनते. तर हे बघा, पाटवडी आपली मस्त अशी परफेक्ट एकसारख्या पद्धतीने थापून झालेली आहे. आता या पाटवडीला सुंदर लूक येण्यासाठी आणि खायलासुद्धा क्रंची लागण्यासाठी काही तीळ आपण यावर घालणार आहोत. तर सफेद तीळ माझ्याकडे आहे, ते तीळ मी अशा पद्धतीने पसरवून घालते. तुमच्याकडे तीळ नसतील, नाही घातले तरीसुद्धा चालतील, पण पाटवडीवर असे तीळ घातल्यामुळे जेव्हा आपण खातो आणि ते जेव्हा तोंडात येतात तेव्हा खूपच चविष्ट लागतात. आता यावर थोडंसं ओलं खोबरं घालायचं आहे. ओलं खोबरं घातल्यामुळे देखील ही पाटवडी खायला खूपच चविष्ट लागते. ओलं खोबरं अशा पद्धतीने व्यवस्थित पसरवून घालायचं आहे. हे मिश्रण थोडंसं गरमच आहे, त्यावेळेलाच मी घालते आहे. आता यावर बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आहे. कोथिंबीर घातल्यामुळे पाटवडीला सुगंध खूप छान येतो आणि वेगळाच एक फ्लेवर येतो. तर बारीक चिरलेली भरपूर कोथिंबीर अशी पसरवून घालायची आहे. आता हे तीळ, खोबरं आणि कोथिंबीर व्यवस्थित या पाटवडीला लागले जावे म्हणून स्पॅच्युलाने थोडंसं अशा पद्धतीने वरून प्रेस करायचं आहे, म्हणजे तीळ आणि खोबरं व्यवस्थित यामध्ये लागले जातात. यानंतर ही पाटवडी 5 मिनिटं थंड होण्यासाठी ठेवून द्यायची आहे. जास्त वेळ थंड करायची नाही, 5 मिनिटं फक्त ही थंड करायला ठेवून द्यायची आहे. फक्त 5च मिनिटं मी रूम टेम्परेचरवर फॅनखाली थंड करून घेतलेली आहे. आता सुरीच्या साहाय्याने याला हव्या त्या आकारामध्ये कट करून घ्यायच्या. तर मी डायमंड शेपमध्ये कट करणार आहे, तुम्ही चौकोनी आकारामध्ये सुद्धा कट करू शकता. तर तुम्ही पाहू शकता इझिली या वड्या कट होत आहेत, कुठेही याला चिरा जात नाहीत, कारण आपण बेसनाचं मिश्रण जे व्यवस्थित बनवलं होतं ते बेसनाचं मिश्रण अशा पद्धतीने बनवलं, आधीच आपण पाण्यामध्ये मिक्स करून घेतलं तर पाटवड्या व्यवस्थित बनतात. हे बघा, कुठेही चिरा जात नाहीत. आपल्या या पाटवड्या आता कट करून झालेल्या आहेत. आता या पाटवड्या सेपरेट करून घेऊयात. तर हलक्याच हाताने या काढून घ्यायच्या आहेत. तुम्ही पाहू शकता याचं टेक्स्चर पाहू शकता किती मस्त आलेलं आहे. अशा पद्धतीने तुम्ही कधी पाटवडी केली नसेल तर मंडळी एकदा नक्की ट्राय करून बघा, खायला खूपच सुपर टेस्टी लागतात. पाटवडी, थापीवडी, थापटवडी असे बरीच नावे या वडीला आहेत. तर पितृपक्षात हमखास बनवल्या जाणाऱ्या या वड्या या माझ्या पद्धतीने तुम्ही नक्की ट्राय करून बघा. मंडळी, रेसिपी जराही आवडली असेल तर नक्की एक लाईक करा, शेअर करा जास्तीत जास्त. माझ्या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच नवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.